TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून घरोघरी घटस्थापना करण्यात आली. तसेच गावोगावी नवरात्र उत्सव साजरा करत असताना उरुळी देवाची व मंतरवाडी येथे मोठ्या उत्साहात दुर्गा मातेची भव्य मिरवणूक काढत मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंतरवाडी येथील भाडळे पाटील मित्रमंडळाच्या वतीने पेट्रोल पंप ते मंतरवाडी अशी भव्य पारंपरिक ढोल ताशांच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. यात मंडळाचे कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंडळाचे कार्यकर्ते श्री चैतन्य भाडळे पाटील व सौ सिद्धी चैतन्य भाडळे पाटील या उभयंतांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. उरुळी देवाची येथे जय हनुमान मित्रमंडळ व जय भारत मित्रमंडळ यांच्या भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आल्या. उरुळी देवाची भाजी मार्केट चौक ते मंडळापर्यंत पारंपरिक ढोल ताशांच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. जय हनुमान मित्रमंडळाच्या वतीने सर्व महिला व पुरुष यांना फेटे बांधण्यात आले होते. त्यामुळे मिरवणुकीत आगळेवेगळेपणा दिसून आला. महिलांनी फुगड्या खेळत मिरवणुकीत सहभाग घेतला. दोन्ही मिरवणुका एकत्रित चौकात आल्यावर प्रचंड गर्दी झाली होती. जय भारत मित्र मंडळाने यंदा नवीन मूर्ती आणली असून त्या मूर्तीची डीजे तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुका संपन्न झाल्यावर जय हनुमान मित्र मंडळ व जय भारत मित्र मंडळांनी दुर्गा मातेची स्थापना करत पूजा करून आरती करण्यात आली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.